माढा लोकसभा मतदारसंघातून रणजित निंबाळकर यांना भाजपची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मोहिते पाटील समर्थकात अस्वस्थता असल्याचं दिसून येत आहे. या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील हे इच्छुक होते, त्यांना डावलून निंबाळकरांना पुन्हा एकदा संधी देण्याचा निर्णय भाजपनं घेतला. त्यामुळे मोहिते पाटलांनी राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडून उमेदवारी घ्यावी अशी मागणी समर्थकांकडून करण्यात येते. यावर मोहिते पाटील गट आता काय करणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. भाजपनं राज्यातील 20 उमेदवारांची यादी जाहीर केली असून त्यामध्ये माढ्यातून रणजित निंबाळकरांना संधी देण्यात आली. निंबाळकरांच्या उमेदवारीला मोहिते पाटलांचा विरोध होता, त्यामुळे आता मोहिते पाटील गट मात्र नाराज झालेला आहे. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी तुम्ही HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आता माघार घेऊ नका, बंडखोरी करा अशी मागणी कार्यकर्त्यांनी धैर्यशील मोहिते पाटलांकडे केली आहे. गेल्या काही काळापासून मोहिते पाटील आणि रणजित निंबाळकर असा संघर्ष सुरू आहे. त्यातच निंबाळकरांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आता मोहिते पाटील हे काय निर्णय घेणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. रणजित निंबाळकरांना भाजपची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर धैर्यशील मोहिते पाटलांनी बंडखोरी करावी, आता माघार घेऊ नये अशी भूमिका कार्यकर्त्यांनी केली आहे. तशा पोस्ट सोशल मीडियावरती देखील शेअर केल्या जात आहेत. दरम्यान माढ्यामध्ये सुरुवातीपासूनच मोहिते पाटलांनी आपल्यासोबत यावं असा काहीसा सूर शरद पवारांचा असल्याचं समजतंय. माढ्यामध्ये पवार गटाकडे उमेदवार नसल्यानं त्या ठिकाणी कुणाला संधी द्यायची असा प्रश्न होता. मोहिते पाटलांची असलेली ताकद लक्षात घेता शरद पवार त्यांना संधी देऊ शकतात असंही बोललं जात आहे. पण भाजप सोडून मोहिते पाटील पुन्हा राष्ट्रवादीत परत येणार का आणि भाजपची त्यावर काय प्रतिक्रिया असणार हे पाहावं लागेल. दरम्यान माढ्यातून महादेव जानकर यांना लोकसभेच्या रिंगणात उतरवून त्यांना पाठिंबा द्यायचा अशी व्यूहरचना शरद पवार गटानं आखलेली आहे अशी देखील चर्चा आहे. माढ्यामधील धनगर मतांचं प्रमाण लक्षात घेता शरद पवारांची अशी चाल असू शकते, त्याचा फायदा त्यांना बारामती लोकसभा मतदारसंघात देखील होऊ शकतो. या सगळ्यावरती तुमचं देखील काय मत आहे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.